जोड येऊ द्या.
जोड जोड बांधला.
मनेगाव करा.
मनेगावची गाडी. बाजूला मोठ्या मोठ्याचा काही सवाल नाही.
गाड्या आल्या बा, गाड्या बाकीच्या बाजूला.
आश्वी कोरळ, आश्वी आणि कोरळ लिहा लवकर लवकर.
हे बघा, आमच्या मंडळाला या ठिकाणी ही जी साऊंड सिस्टीम पुरवली आहे, कोकणगावचे या साऊंड सिस्टीमचे मालक ईश्वर जोंधळे इजित असतील, त्यांनी त्वरित स्टेजवर यायचे.
हे कुठली आश्वी?
हा, हे बघा, खेळ एकदम व्यवस्थित लागले. सगळ्यांनी शांततापूर्वक खेळ पहा, आनंद घ्या. पण आपल्या मंडळाला तेवढं सहकार्य करा. पटापट बैल जोडून आणा. साडेसहा वाजता खेळ बंद केला जाईल.